नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मी आपल्याशी एका महत्त्वाच्या परंतु छोट्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. महत्त्वाचा याच्यासाठी म्हणतोय की एक बातमी वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये आणि माध्यमांमध्ये आलेली आहे उत्तर प्रदेशमधून. ती बातमी अशी आहे की शिया वक्फ बोर्डाचा माजी अध्यक्ष असलेला वसीम रिझवी नावाचा माणूस, जो वक्फ बोर्डाचा अध्यक्ष होता असं सांगितलंय त्या बातमीमध्ये, त्याने धर्मांतर केले काही दिवसापूर्वी आणि तो हिंदू धर्मात आलाय, म्हणजे सनातन धर्मात आलेले असं स्पष्ट म्हणजे हिंदू शब्द नाही आहे त्या बातमीमध्ये, परंतु जितेंद्र नारायण त्यागी असं त्याचं नाव झालेलं आहे आता. म्हणजे आधी तो वसीम रिझवी होता, त्याचं आता जितेंद्र नारायण त्यागी असं नामकरण झालेलं आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी तो सनातन धर्म स्वीकारलाय. त्या बातमीत हिंदू हा उल्लेख नाहीये. मग आता जर का त्याने सनातन धर्म स्वीकारलेला आहे, तर स्वीकारल्यानंतर त्यांनी असं आवाहन केले मुस्लिम समाजातील लोकांना की प्रत्येकाने आता सनातन धर्माला तुम्ही स्वीकार करा, तुम्हाला प्रत्येकी तीन हजार रुपये दिले जातील आणि तुमच्या उद्योगधंद्यांना मदत केली जाईल. असं एक लाच देण्याचा प्रकार किंवा एक लाच देऊन धर्मांतर करून घेण्याचा प्रकार त्याच्यामध्ये स्पष्टपणाने दिसतोय. तीन हजार रुपये प्रत्येकाला महिना देणार, हा कुठून देणार आहे महिना, कुठून पैसे येणार आहे ते, हा प्रश्न मला पहिल्यांदा पडला. आणि उद्योगधंद्यांना मदत करणार आहे, ती कुठून मदत करणार आहे? म्हणजे याच्याकडे काय कंपनी आहे का, हा कोणी उद्योजक आहे का फार मोठा, काय आहे याच्याकडे आणि याला कोण मदत करणार आहे? तीन हजार रुपये प्रत्येकी द्यायचा आहे. समजा उद्या काही लाख लोकांनी धर्मांतर केलं तर तीन हजार रुपये प्रत्येकी महिना कुठून देणार आहे, किती दिवसासाठी देणार आहे, हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. याच्याही पेक्षा मला महत्त्वाचा प्रश्न तो पडला की त्याचं नाव जे वसीम रिझवी, तो आता जितेंद्र नारायण त्यागी झालेला आहे. त्यांनी कुंभमेळ्यामध्ये काल स्नान केलं आणि सनातन धर्मात प्रवेश करून त्यांनी असं आवाहन केलेलं आहे. मला प्रश्न पडतो की हा जर का इस्लाम धर्मात होता, याचं नामकरणही झालं त्यागी म्हणून, जितेंद्र नारायण त्यागी झाला. आता त्यागी म्हणजे कदाचित तो ब्राह्मण झाला की काय असा मला प्रश्न पडतो, कारण त्यागी आडनावाचे ब्राह्मण लोक आहेत विशेषतः. याच्यासाठी कुठला विधी केला, कुणी विधी केला? कारण हिंदू धर्माच्या, खरं तर हिंदू धर्माला संस्थापक नाही आहेत, धर्मग्रंथही नाही की ज्याची आचारसंहिता त्या एक विशिष्ट धर्मात ग्रंथात लिहिलेली आहे असा ग्रंथही नाही आहे. मग कुठली आचारसंहिता आहे? आणि बिगर हिंदूने हिंदू व्हायचं असेल किंवा सनातन धर्मात यायचं असेल, खरं तर सनातन धर्म आणि हिंदू धर्म याच्यात फरक आहे. आता सनातन धर्म याने स्वीकारलाय तर कुठला विधी केला, कुणी विधी केला तो, हा माझ्यासारख्याला एक सचक विवेकबुद्धी वापरणाऱ्या व्यक्तीला प्रश्न पडलेला आहे.
की बिगर हिंदूला हिंदू व्हायचं असेल किंवा सनातन धर्मात यायचं असेल तर कोणता विधी नेमका करायचा? आणि सनातन धर्म जर म्हटलं तर त्याच्यावर चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे. हिंदू धर्मामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था सांगितली की ज्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण येतात आणि या चारही वर्णाच्या अंतर्गत पुन्हा पोट जाती येतात. म्हणजे ब्राह्मण हा जर वर्ण घेतला तर त्याच्यात सुद्धा वेगवेगळ्या जाती आहेत. कोकणस्थ असतील, देशस्थ असतील, वेगवेगळ्या जाती आहेत त्याच्यात ब्राह्मणांच्यात सुद्धा. क्षत्रियात आला तरी त्याच्यामध्ये पुन्हा जाती आहेत. मग मराठा असेल, जाट असेल, गुज्जर असेल, अशी क्षत्रियांच्याही जाती आहेत, रजपूत असेल. वैश्यामध्ये आला तर त्याच्यामध्ये अनेक जाती आहेत, हजारो जाती आहेत. पुन्हा क्ष शूद्रामध्ये जर आला तर शूद्रामध्ये सुद्धा हजारो जाती त्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत. म्हणजे आपल्या भारतामध्ये साडेसहा हजार जाती आहेत. दोन हजार आपले एकोणीसशे बत्तीस सालच्या जातवार जनगणनेनुसार सहा हजार चारशे जाती भारतामध्ये आहेत. ह्या कुठल्या जाती आहेत तर त्यातल्या बहुतांश मेजॉरिटीने ह्या हिंदू धर्मातल्याच जाती दाखवलेल्या गेलेल्या आहेत. बाकी इस्लाममध्ये जाती आहेत, शियापंथी, सुन्नीपंथी तिकडे आहे. हा जर इकडे शिया वक्फ बोर्डाचा होता तर याचा अर्थ हा सुन्नी नाही आहे, शिया आहे. शियामधून आता तो सनातन धर्मात आला तर कोणत्या वर्णात आला? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र याच्यापैकी कुठला वर्ण त्याला मिळाला आणि त्याच्यामधली कुठली जात त्याला मिळाली, असा मला साधा भाबडा प्रश्न एक पडलेला आहे. जे कोणी धर्माचे अभ्यासक असतील, जे कोणी धर्म तत्वज्ञान सांगणारे असतील, धर्माधिकारी असतील, त्यांनी याचं खरं स्पष्टीकरण देणं क्रमप्राप्त आहे. शंकराचार्यांनी याच्यावर सांगावं. आर एस एस स्वतःला धर्म धर्माचे ठेकेदार समजतात, मोहन भागवत वगैरे, या ठेकेदारांनी पण सांगावं, हिंदू महासभेच्या लोकांनी सांगावं, सनातनी कोण जे स्वतःला समजतात त्यांनी सांगावं की बिगर हिंदू असलेल्या माणसाला सनातन धर्मात प्रवेश दिल्यावर या प्रकारचा विधी करावा लागतो. कोणता विधी नेमका करायचा आणि तो कोणाला अधिकार आहे? कोण विधी करतो हा नेमका? हा शूद्राला अधिकार आहे, वैश्याला आहे, क्षत्रियाला आहे की ब्राह्मणांना अधिकार आहे? कोणाला अधिकार आहे आणि कोणता विधी कोणत्या वर्णात घेतलं जातं याचं स्पष्टीकरण कुणीतरी द्यायला हवं, असा मला एक साधा भाबडा प्रश्न पडलेला आहे. खरं तर याच्यामध्ये एक मोठं षडयंत्रही असू शकतं, कुठंतरी एक धार्मिक राजकारणाचा हा भाग आहे. खरं तर ह्या सगळ्या धार्मिक राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी असेल आणि त्यांच्या परिवारातल्या ज्या ज्या काही संघटना आहेत हिंदू धर्म चालवणाऱ्या, ठेकेदार स्वतःला समजणाऱ्या, की जे हिंदुत्ववादी आहेत, हिंदू धर्म वेगळा आणि हिंदुत्व वेगळं, हे मी याच्याही आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मीच काय अनेक विद्वान लोकांनी याच्यापूर्वी लिहून ठेवलंय, सांगितलेलं आहे. हिंदुत्व वेगळं, हिंदू वेगळं. शंभर वर्षाच्या पाठीमागे हिंदुत्व हा शब्दही नव्हता. हे बऱ्याच नवीन पिढीला, नवी तरुणाईला माहिती नाहीये. आता हे जे काही धर्मांतराचे प्रकार आहेत, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस त्यांनी धर्मांतर केलं आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, त्यावेळेस का नाही कोणी इथे म्हणायला आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करू नये? हे कुणीच सांगायला आलं नाही त्या काळामध्ये. बौद्ध धर्माची दीक्षा घेतली डॉक्टर बाबासाहेबांनी, आपल्या लाखो अनुयायांसह घेतली.
या सगळ्या याच्यामध्ये इकडे दुसरी बातमी आली, रायगडावर परवा हजारो धारकऱ्यांना घेऊन संभाजी कुलकर्णी उर्फ भिडे, ज्याचं मूळ आडनाव कुलकर्णी आहे पण त्यांनी भिडे केले, हा संभाजी भिडे स्वतःला गुरुजी समजतो. त्याने हजारो धारकरी पोरं जी आहेत, ज्यांना स्वतःची विवेक बुद्धी वापरायची नसते, अशा धारकऱ्यांना घेऊन तिथं गड किल्ले मोहीम वगैरे राबवण्याचा जो काय त्यांचा नेहमीचा प्रकार असतो, गडांचं काहीतरी सांगायचं, शिवाजी महाराजांचा अर्धवट काहीतरी चुकीचा इतिहास सांगायचा, त्यांची माथी भडकवण्याचा कार्यक्रम करायचा, त्यांना एक हिंदू आतंकवादी बनवण्याचाच तो एक प्रकार आहे. धारकरी हे आतंकवाद्याच्याच मोडमध्ये जाणारे असतात, हे सचक विवेक बुद्धीने विचार करणारे नसतात. आणि म्हणून संभाजी भिडेंच्या माध्यमातून जे काय हजारो तरुणांना बिघडवण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, रायगड किल्ल्यावर झाला परवा, काल त्याचे अनेक जण तीन चार दिवस तिथं आपले स्वतःचा सगळं बिछाना कपडे वगैरे घेऊन तिथं होते. तो व्हिडिओही मी पाहिला, काही बातमीमध्ये दाखवला. या मुलांना खरं तर प्रश्न पडायला पाहिजेत, ही मुलं कोणाची आहेत? हा व्हिडिओ जे जे कोणी ऐकत असतील, आपल्या जवळचे कोणी, मी त्यांना आवाहन करतोय, आपल्या जवळचा कोणी मुलगा आहे का त्याच्यात बघा, आपला मुलगा आहे का, आपला पुतण्या आहे का, आपला भावकीतला आहे का, आपला नात्यातला आहे का, कोणी ही मुलं शोधा. हा प्रत्येक व्हिडिओ ऐकणाऱ्यांनी ही मुलं शोधावीत. जर आपल्या जवळचा ओळखीचा कोणी मुलगा असेल तर त्याला पाच दहा प्रश्न विचारा की बाबा रे धर्म म्हणजे काय, गडकिल्ले मोहीम करतोय तू, तुला मुस्लिम द्वेष शिकवला जातोय, शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान काय होतं, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेतलं होतं शिवाजी महाराज, शिवाजी महाराज धर्मांध नव्हते हे त्याला सांगावं लागेल. छत्रपती संभाजी राजांच्या नावाने जर कोणी तिथं काही सांगत असेल तर त्याला बुधभूषण ग्रंथ वाच रे बाबा हे त्याला सांगावं लागेल. अशा अनेक गोष्टी सांगाव्या लागतील. शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते, परंतु इथं त्यांना संकुचित केलं जातंय. संभाजी भिडेसारखे अनेक जण त्यांना धर्मांधतेच्या माध्यमातून महाराजांना संकुचित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. हे जे धारकरी आहेत हेच आतंकवादी आहेत. तिकडे इस्लाममध्ये सुद्धा कोणीतरी तिकडे मुस्लिम अतिरेकी तयार करण्याच्या ज्या काही संघटना आहेत तालिबानी विचाराच्या, त्याच पद्धतीच्या ह्या संघटना आहेत. आणि म्हणून या संघटनांच्या पासून आपली पिढी नासवली जाते आहे. अठरा ते वीस, पंचवीस, बावीस, तेवीस, तीस गटातली वयोगटातली तरुण मुलं बिघडवण्याचं काम, त्यांना मानसिक गुलामगिरीत ढकलण्याचं काम, वैचारिक गुलामगिरीमध्ये ढकलण्याचं काम संभाजी भिडेसारख्या व्यक्तीकडनं केलं जातंय. सर्व तरुणांनी सावधान राहावं, सचक विवेकबुद्धीचा वापर करावा, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा, आपल्या रोजीरोटीचा, उद्योग व्यवसायाचा विचार करावा, नोकरी धंद्याचा विचार करावा आणि या असल्या धर्मांध व्यक्तीच्या नादी न लागता हे महाराष्ट्र आणि हिंदू धर्माला बदनाम करणारी ही सगळी शक्ती आहे. हिंदू धर्म हा सहिष्णुता आहे, सहिष्णुता मानणारा आहे, मानवता विचाराचा आहे, वसुधैव वसुधैव कुटुंबकम असं म्हणणारा हिंदू धर्म आहे.
त्यामुळे हिंदुत्व वेगळं आणि हिंदू वेगळं. मुस्लिम द्वेष करणं म्हणजे हिंदू धर्म नव्हे. परधर्माचा द्वेष करणं हा कुठलाच धर्म असू शकत नाही. मुस्लिमांच्या सुद्धा इस्लामचा अर्थ शांती आहे. त्यामुळे केवळ परधर्माचा द्वेष करणारे जे कुणी सांगत असतील, तिकडे मुल्ला मौलवी असतील, इकडे संभाजी भिडेसारखे कुणी असतील किंवा आर एस एसले काही प्रचारक असतील, फक्त ते परधर्माचा द्वेष शिकवतात आणि स्वतःला धर्मरक्षक म्हणतात. अशा लोकांपासून सावधान राहावं. हा प्रकार त्यातलाच आहे उत्तर प्रदेशमधला. वसीम रिझवी हा जितेंद्र त्यागी झालाय, हे सुद्धा सगळं बनावट असण्याची शक्यता आहे. तीन हजार रुपये द्यायचा आमिष दाखवलेले मुस्लिमांना, हे याच्यापेक्षा आपले स्वतःचे धर्मग्रंथ वाचा, आपल्या स्वतःचा धर्म नीट आधी समजून घ्या, मग परधर्माचा अभ्यास करा. स्वतःच्या धर्माबद्दल काहीही आपल्याला माहीत नसतं आणि परधर्माचा द्वेष करत आपण आपला धर्मांधतेकडे घेऊन जातो स्वतःला, हे ओळखलं पाहिजे. या संभाजी भिडे सारख्या लोकांच्या नादी लागणं हे तरुणाईने ओळखायला हवं. आपल्या ज्येष्ठ पालकांनी, विशेषतः शिक्षक असतील, जे समाजातले जाणकार असतील, या लोकांनी या लोकांना जे काही तरुणाई आता धारकरी बनून आतंकवादाकडे चाललेली यांना रोखावं अशी आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा. Satyagrahi हा चॅनल आपण सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि आपलं जे काय मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावं. धन्यवाद.